हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आज आपण शब्दांची फोड करून स्पेलिंग तयार करणार आहोत. बघा, तर हे बघा, साक्षात्कार, तसेच आणखी शब्द. प्रत्येक शब्दात थोडा थोडा फरक आहे. एकदा समजून घेतलात ना की मग त्या प्रकारचे कुठचेही शब्द आले तरी तुम्ही करू शकता. हां, तेव्हा प्रत्येक शब्दाकडे आणि उच्चारांकडे लक्ष द्या. हं? साक्षात्कार. सा सा म्हणजे स मध्ये कोणता स्वर आहे? सा, आ आहे. मग ते करूया. स काठ मारायची, अधिक त्यात कोणता स्वर आहे? आ. आता बघा, सा साक कसा उच्चार येतो? साक कचा उच्चार येतो. मग क, या क्षमध्ये क, श आणि अ असतो क्षमध्ये त्या. मग इथेक्षा आ आहे म्हणून आ येणार. हं? आ हा स्वर आहे. स्वरांना काठ नाही मारायची, फक्त व्यंजनांना काठ मारायची. साक्षात्कार. आता बघा, हा त अर्धा आहे, अधिक त, आपण पूर्ण त लिहायचा आणि इथे काठ मारायची. ह्याचा अर्थ काठ मारली ह्याचा अर्थ काय? ह्यात स्वर नाही आहे, हा अर्धाच आहे, लंगडा. हं? आता अधिक का म्हणजेच क पहिला लिहायचा, क काठ मारली, अधिक त्यातला स्वर बाजूला काढला आ, साक्षात का, अधिक आता हा र काठ मारली, अधिक अ हा स्वर बाजूला काढला. आता आपण स्पेलिंग लिहूया. सला काय असतं? एस. मोठा लिहूया पहिला सुरुवातीचं अक्षर म्हणून. आणि आता ए आला ए, कला के, शला एस एच आणि आता ए, साक्षा आला ए, साक्षा झाला. आता साक्षात थोडासा उच्चार येतो, फक्त टी. हा तला ह्या अर्धाच आहे म्हणून त्यात स्वर नाही, अ किंवा आ किंवा आ काहीतरी, हा कोणताच स्वर नाही, फक्त त अर्धा म्हणून टी, ए नाही. आता क के आला ए, रला आर आणि अ ला ए, पण तो लिहायचा नाही, कारण काय आपण त्याला त्याला साक्षात्कार झाला असं बोलतो. साक्षात्कार झाला, त्याला साक्षात्कार कार झाला, मला साक्षात्कार झाला असं नाही, म्हणजे रचा उच्चार पूर्ण बोलत नाही, म्हणून आपण तिथे ए हे स्पेलिंग लिहायचं नाही. हा, ज्याचं उच्चार शेवटचा अक्षराचा जर अ हा उच्चार जर पूर्ण आला तर मात्र तिथे ए लिहायला पाहिजे. आहे तसा शब्द करूया. बघा, साक, हे बघ, साक्षात्कार असं वाचायचं, पण लिहिल्यावर म्हणजे विसरलं विसरलं तर लिहायला भेटतं. हस्तलिखित. आता बघा, ऱ्हस्व दीर्घाकडे पण लक्ष द्यायचा. हो, काठ मारली. ह ला ह मध्ये कोणता स्वर आहे? अ. हो हो झाला. आता स्त, स अर्धा आहे, तो काढला, काठ मारली. अधिक त्याला काय जोडलेलं आहे? त, तो लिहिला. अधिक हस्त, तचा पूर्ण उच्चार येतो, अ आहे त्यात, लिहिला. का अधिक अधिक काय? ली, ली मध्ये ल अधिक ई, ल काठ मारायची, अधिक ई. आता ई, ई बघा, ई पहिली आहे म्हणजे रस्व, इकडून वेलांटी आहे म्हणजे रस्व ई, म्हणजे ह्या ईवर असा रफार काढायचा नाही. हा, ज्यावेळी पर्याय देतात त्यावेळी रफार देतात, आपल्याला वाटतं बरोबर आहे, पण हे रस्व दीर्घ पण बघायचं. हां, ई. आता ल, हस्तलिखित, ख, आता ख, ख अधिक ई, ही पण रस्वच आहे पहिली. अधिक त, त मध्ये पण अ आहे. असं काढ मारलेलं अक्षर कुठच्याही शब्दात दिसलं तर समजायचं त्याच्यात अ नाही आहे. बघा, सगळ्या व्यंजनांना काढ मारली, हा, स्वरांना काढ मारायची नाही. आता स्पेलिंग लिहूया. होला काय असतं? एच, पहिलं अक्षर म्हणून कॅपिटल लिहूया. ए, सला एस, तला टी, अला ए, लला एल, ईला I, खला के एच, ईला I, तला टी. हा पण ए जो आहे तो लिहायचा नाही, अचं स्पेलिंग. हस्तलिखित असं बोलतो. हस्त ली खी त, हस्तलिखित. इच्छापूर्ती, ह्यातला स्वर लिहावा लागणार. बघा, ई, ई हा स्वतःच स्वर आहे, त्यात अजून काही नाही. हां, इच्छा च अर्धा आहे, मग तो लिहायचा आणि काठ मारायची. छ काढला, काठ मारली. हा हा काना आहे म्हणजेच आ आहे. हा, इच्छा, आचा उच्चार बघा, आ अधिक पू म्हणजे प अधिक उ. आता उ बघा, याचा असा असणार, कारण हा बघा अशी गाठ घालून असा आहे, म्हणजे दुसरा उ, दुसरा उ असला की असा, पहिला उ असता तर फक्त असा, म्हणजे इकडून जर उकार असला, आहे दुसरा शब्द करूया. पूर, पूर. आता बघा पू झाला, पण पूरचा उच्चार येतो, र, त्याला काठ मारायची. अधिक ती म्हणजे त, काठ मारला, अधिक ई. आता ही दुसरा आहे म्हणून त्याच्यावर असा रफार दिला. हा बघा, ही दुसरी वेलांटी आहे इकडून, आणि हा जो रफार आहे तो पूर रचा उच्चार येतो ना, तो हा रफार.
झालं, आता स्पेलिंग लिहूया. ईला काय? आय. चला सी एच, ह्या छला सी डबल एच, छला. एला आला ए, पला पी, उला यू, रला आर, तला टी आणि इला आय. तर इच्छापूर्ती. ई इच इच च अर्धा च जो आहे ना च, तो इथपर्यंत आला, छा इथपर्यंत, पुर ती. आता पुनर्जागृती. पुनर्जागृती, पु हा रस्व आहे बघा. मग प अधिक पला काठ मारायची अधिक. आता हा उ जो आहे ना तो फक्त असंच करून ठेवायचं, याच्यात असा करायचं नाही. पु अधिक न अधिक पुनचा उच्चार पूर्ण येतो, मग अ न अ, अ काढला, पुनर् अर बघा अर पुनर्, म्हणून आता र येणार, काठ मारली. अधिक जा म्हणजे ज अधिक आ जा. आता गृ, ग गृ म्हणजे कोणता स्वर आहे तो? ग अधिक ऋषी मुनीतला ऋ आहे. अधिक आता ती, त काठ मारली अधिक ई, ई हा दुसरा ई आहे. पुनर्जागृती. आता स्पेलिंग, पी उला यू, नला एन, अला ए आणि रला आर, पु नर झालं. आता जा, जे ए जा. ग्रू, ग्रू जी आर यू ग र यू असा उच्चार येतो, म्हणजे जी आर यू ग्रू. ती टे टी आय पुनर्जागृती. पु नर जा ग्रू ती. आता कर्तव्य हाचा याचा अ येणार, लिहायला लागणार बघा. कर क काठ मारली अधिक अ आहे तो केला, अधिक आता र कर र, त्याला पण काठ मारायची. अधिक आता त काठ मारली अधिक अ, कर्तव्य. आता व्य अर्धा व काढला आणि काठ मारली. आता य जोडलेला आहे त्याला काठ मारली अधिक अ, आयचं स्पेलिंग लिहावं लागेल बघा. क कला काय के, ए क अ र कर झालं, त टी झालं, कर्तव त पूर्ण कर्तव त उच्चार बघा. नंतर व व्ही व झालं य वाय. आणि आता हा ए लिहावा लागणार, कारण कर्तव्य असं आपण पूर्ण बोलतो. ते माझं कर्तव्य आहे, कर्तव्य असं बोलतो का? ते माझं कर्तव्य कर्तव्य असं आहे, कर्तव्य आहे बोलतो, कर्तव्य आहे म्हणून कर्तव्य हे स्पेलिंग लिहावं लागलं. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओत. बाय.